विष्णूचाही द्वेष नाही, पण आपल्या बुद्धाची चोरी केली गेली, आपला buddha चोरला, त्याचा तिरस्कार भाव आपल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेला. म्हणून त्यांनी buddha संपवला नाही तर buddha ओढून घेतला, buddha ओढून घेतला नाही तर बुद्धाची चोरी केली. काय केलं त्यांनी? आपला buddha चोरला. मग सांगायला सुरुवात केलं की buddha हा दुसरा तिसरा कोणी नाही तर buddha हा विष्णूचा नववा अवतार आहे. आणि बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धम्म दिले तेव्हा 22 प्रतिज्ञेमध्ये सांगून ठेवलं की buddha हा विष्णूचा अवतार आहे, खोटा आणि खोटा प्रचार आहे, याला मी मानणार नाही, तो अवतार आहे याला मी मानणार. आता झालं काय? आता बाबासाहेबांच्या संविधानामुळे आपण सुरक्षित आहोत, कोणत्या देवामुळे नाही, कोणत्या नेत्यामुळे नाही, कोणामुळेच नाही. कोणामुळे आपण सुरक्षित आहोत? फक्त संविधानामुळे. हे जोपर्यंत संविधान आहे, जसं कासवाचं कवच असतं, कासव कमजोर असतो, कासव कसं आहे, कमजोर आहे, पण त्याला जे कवच आहे ते बलवान आहे. तसं आपल्या समाजामध्ये अशा अनेक समस्या आहेत की आपण त्याने कमजोर झालो होतो, पण तरी पण आपल्याकडे एक कवच आहे, ते म्हणजे संविधान. आणि ते संविधान जोपर्यंत जिवंत आपण ठेवू तोपर्यंत आपण आणि आपली येणारी पिढी सुरक्षित राहील. आणि हे जे कवच आहे, या कवचामुळे, या संविधानामुळे आता पहिल्यासारखं युद्ध राहिलेलं नाही, तर आता युद्ध वेगळ्या पद्धतीने आहे. पहिले युद्ध व्हायचे शस्त्र हातामध्ये घेऊन, आता युद्ध कलमांच्या जोरावर लढवलं जातं, आता बुद्धीच्या बळावर युद्ध लढवलं जातं. आणि आपण बाबासाहेबांची लेकरं आहोत, आपण बाबासाहेबांची विचारांना मानणारे आहोत, आपण आंबेडकरवादी आहोत. आणि म्हणून आपल्याला बाबासाहेबांनी जे संविधानामध्ये जे सांगितलं त्याच विचाराला अनुसरून आपल्याला कोणतंही कार्य करावं लागतं. आणि आपल्याला buddha, आपले गुरु पिता म्हणजे बाबासाहेब, दोन्ही महान विद्वान लोक आहेत आणि त्याच्यामुळे आपला प्रत्येक कार्य हा शांततेत, प्रेमामध्ये, मैत्रीमध्ये झाला पाहिजे. आता बुद्धगयाला त्या लोकांनी बुद्धाला विष्णूचा अवतार बनवून टाकलं, पण त्या परिसरामध्ये काही ब्राह्मण पुजारी तिथे पिंडदान करतात. तिथे उघड उघड तुम्ही गेला तर तुम्हाला दिसेल की भगवान बुद्धाची मूर्ती आहे, त्याला त्यांनी साडी घातली, त्याला टिके लावून टाकले आणि 5 पांडवांचं त्यांना नाव देऊन टाकलं. आणि अशा प्रकारे buddha मूर्तीतला चोरला, विचारातलाही चोरला आणि त्याला संपवण्याचा प्रयत्न केला आणि संपवता आलं नाही तर धर्मात ओढून आणण्याचा प्रयत्न केला. आणि अशा प्रकारची चोरी ही बौद्ध धर्माची जर कोणी केली असेल तर ती ब्राह्मणांनी केलेली आहे, ब्राह्मणवादाने केलेली आहे. आणि म्हणून आजचा जो आपला मोर्चा आहे तो 1-2 दिवसाचा नाही आणि हा संघर्ष इथं संपला असंही नाही, खूप मोठी लढाई आहे. आपली लढाई कुठपर्यंत चालेल आपण त्याचा अंदाज सांगू शकत नाही, पण तोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत ही लढाई चालणार आहे, त्याचं स्वरूप वेगळं बदलणार. आणि म्हणून आपल्याला बाबासाहेबांनी सर्वप्रथम सांगितलं की संघटित व्हा, संघटित झालो पाहिजे. आज बघा किती आनंदाने आपल्याला एकमेकांचे चेहरा प्रसन्न दिसतो, कारण आपण धर्मासाठी संघटित झालो. आपण एकमेकांच्या कार्यासाठी संघटित नाही होऊ शकत. आपल्याला संघटित होण्यासाठी काय पाहिजे? धम्म पाहिजे. धम्माच्या छत्रसायेखालीच आपण संघटित होऊ शकतो. आणि जर आपण संघटित झालो तर एक बळीने आपण जे कार्य करू त्या कार्याला बळ येईल. आणि म्हणून विचार जुळले पाहिजेत, कार्य जुळले पाहिजे. खूप मोठा विषय असतो, एका दिवसामध्ये सगळे विषय सांगितले जातील असं होत नाही. पण बौद्ध धर्म म्हणजे समता, बंधुत्व, स्वातंत्र्य, न्याय या विचाराला मानणारा, मैत्री, करुणा, सेवावृत्ती, दान पारमितेला मानणारा. आणि ही जे काही चोरी चाललेली आहे या भारत देशामध्ये, हजारो लोक बघत आहेत, उघड उघडपणे दिसत आहे, पण त्याचा प्रतिकार करण्याचे बल कुणामध्ये नाही. फक्त प्रतिकार करण्याची शक्ती जर कोणामध्ये असेल तर ती फक्त आंबेडकरवादी विचारांच्या लोकांमध्ये आहे. आणि आपण आंबेडकरवादी आहोत आणि म्हणून आपल्याला जिथे कुठे चूक दिसेल तिथे आपल्याला विरोध करावा लागेल, तिथे आवाज उठवावा लागेल. आणि तेच कार्य, ते बळ आपल्याला बाबासाहेबांनी दिलेलं आहे. अधिक वेळ घेत नाही, थोडक्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त सांगण्याचा प्रयत्न केला. आशा करतो नक्की तुम्हाला दोन गोष्टी कळाल्या असतील. पुन्हा एकदा सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. इथेच पूर्ण विराम घेतो. साधू.
या ठिकाणी भंतेजीने आपल्याला थोडक्यामध्ये धम्म समजून सांगितला, त्याचप्रमाणे आपल्याला याच्या विहाराचा परिस्थिती देखील आपल्याला समजून सांगितलेली आहे. आणि म्हणून आमच्या सर्व बौद्ध बांधवांना पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो, जयंतीचे दिवस चालू आहेत. वडाळा बाबासाहेबांचा बाबासाहेब आंबेडकर चळवळीचा बालेकिल्ला आहे. आजची उपस्थिती जर आपण बघितली तर आपण सर्वांनी आत्मपरीक्षण करायचं आहे की आपल्या गल्लीतून किती लोक आलेत, आपल्या आजूबाजूचे किती लोक आलेले आहेत. आपल्याला न्याय हक्कासाठी, आपल्याला कुठल्याही याच्यासाठी नाही, तर आपल्या एक अस्मितेचा प्रश्न आहे. जे विहाराचा, mahabodhi विहाराचा जो संघर्ष आहे तो भंतेजींना भिक्षू संघाला आपण पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या कार्यामध्ये वडाळा विभागातील तमाम सर्व आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते, विविध पक्षाचे, राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातले सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे उपासक उपासिकांनी यांना मोलाचं सहकार्य दिलं. जे बांधव आमच्या बरोबर 8 दिवस आम्ही सर्व एरियामध्ये फिरत होतो, त्यांना बॅनर दिलं, या सर्वांनी सहकार्य केलं, त्याच्यामुळे हा कार्यक्रम सक्सेस झालेला आहे. हा कार्यक्रम कोणाच्या एकाच्या नेतृत्वाखाली नसून बौद्ध बांधवांच्या वतीनं या ठिकाणी आपण हा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच आपल्याला बाबासाहेबांनी भंतेजींनी सांगितलं, आपण संघटित राहून न्याय हक्कासाठी संघर्ष करणं आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि तेही आपल्या धम्माच्या मार्गाने जाऊन कुठलाही आपल्याला धर्माच्या विसंगत कुठलं करायचं नाही. त्यासाठी या सर्व उपस्थितांचं, सर्व बौद्ध बांधवांचं मी आभार मानतो, सर्व प्रमुखांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे वडाळा पोलीस स्टेशनचा सर्व अधिकारी वर्ग, त्यांचा स्टाफ यांनी देखील आम्हाला सहकार्य केलं. तर प्रत्येक वेळी आपल्याला सहकार्य करतच असतात आणि त्यामुळे वडाळा आपला नेहमी शांततेमध्ये आणि सर्व आनंदात आपण असतो. म्हणून वडाळा स्टेशनच्या सर्व अधिकारी आणि सर्व त्यांच्या स्टाफचं मी देखील आज आभार मानतो. त्या ठिकाणी आज एक विशेष सूचना आहे. या ठिकाणी जय भीम पॅन्थर एक संघर्ष हा पिक्चर भिक्षू आपल्या भिक्षू संघाच्या भंतेजीच्या आशीर्वादानं या ठिकाणी प्रदर्शित होणार आहे. 11 एप्रिलला त्याबद्दल जास्तीत जास्त मला भंतेजी त्या पिक्चर अशी माहिती सांगतील, आपण ऐकायचं आहे.
2 मिनिटाचा वेळ घेतो पुन्हा एकदा. जय भीम पॅन्थर एक संघर्ष हा चित्रपट भिक्खू संघाच्या आशीर्वादाने प्रदर्शित होत आहे. उभय विभागामध्ये एक टीम आहे तरुण मंडळींची, जे आपल्या मराठी चित्रपट इंडस्ट्रीमध्ये काम करतात आणि आपला आंबेडकरवादी विचार हा पिक्चरमधून आपण मांडलेला आहे. या पिक्चरमध्ये दुसरं तिसरं काही नाही, तर आंबेडकरी विचार आणि एक साधारण कार्यकर्ता त्याचं जीवन जगत असताना कशा प्रकारची समस्या त्याच्या आयुष्यामध्ये येतात आणि स्वतःचा परिवाराचा विचार न करता तो कसा समाजकार्यामध्ये स्वतःला वाहून घेतो, हे सगळ्या प्रकारचे विचार या पिक्चरमध्ये टाकलेले आहेत. या पिक्चरमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपल्या सर्व बांधवांनी या पिक्चरला प्रतिसाद द्यायचा आहे. 11 एप्रिलला थिएटरमध्ये पिक्चर चालू होणार. तर आपल्या सर्वांना एक सूचना करतो की आपण सर्वांनी हा चित्रपट बघावा. चित्रपटाची एक वेबसाईट आहे, तिथे सुद्धा आपण लाईक करायचं आहे, तिथे आपण कमेंट करायचे आहे. तर अशी सर्वांना एक सूचना आहे. इथे थांबतो.
राजकारण हा दुय्यम होईल असं मला वाटतं. आपण 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारे लोक आहोत असं मला सांगावंसं वाटतं. तुम्हाला आल्याबद्दल आपल्या सर्व बौद्ध बांधवाचं, आंबेडकरी विचारधारे लोकांचं धन्यवाद आहे. तर त्यांनी आमचं निवेदन स्वीकारावं आणि हेच आमचं निवेदन. आमची अशी इच्छा आहे साहेब की हा जो विषय आहे हा केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा आहे, तर माननीय जिल्हाधिकाऱ्यांसोबत ही प्रत जावी असं आमचं एक मत आहे. त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला एक निवेदन देत आहोत. सागर हे या ना, अजिंक्य या ना, केदार साहेब या, आता एवढं जागा नाही का? अजिंक्य या, हो कदम साहेब या ना, या ना.
या ठिकाणी शरणागत होते, सर्वांनी हात जोडून म्हणायचं आहे, सामुदायिकरित्या बोलायचं आहे. नत्थि मे सरणं अय्यं, बुद्धो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं. नत्थि मे सरणं अय्यं, धम्मो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं. नत्थि मे सरणं अय्यं, संघो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधु साधु.
मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. वडाळा पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, त्यांच्या स्टाफचा आभार मानतो. सर्व उपासक उपासिकांना विनंती आहे की सर्वांनी आपण शांततेमध्ये जायचं आहे. आणि सर्व बौद्ध बांधवांना विनंती आहे की बाबासाहेबांनी सांगितलेल्या आठवड्यात एकदा विहारात जायचं. तर ज्या ज्या विहारामध्ये वंदना चालतात तिथं आपण यायचं. तुमच्या विहारात घ्यायचे असेल तर आम्हाला सांगायचं, आम्ही यायला तयार आहोत. सध्या रमामातावाडी विहारामध्ये दर शनिवारी वंदना चालू असते. बाकीच्या विहारामध्ये ज्यांना घ्यायचे असेल त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावा, शाखेशी. आम्ही तुम्हाला त्याची त्यांनी वंदनासाठी आम्ही तिथे येऊ शकतो. तुमच्या तिथे माणसांना आम्ही वंदना घेऊ शकतो. त्याची आपण नोंद घ्यायची आहे. पुन्हा एकदा सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जयंती देखील.